नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. पावसाळा चालू आहे. पावसाळ्यामध्ये भज्यांचे वेगवेगळे प्रकार हे व्हायलाच हवेत. प्रत्येकाच्याच घरामध्ये भज्यांचे वेगवेगळे प्रकार हे होतच असतात. आजची आपली रेसिपी आहे पालक भजी. चविष्ट, खमंग आणि चमचमीत अशी आज पालक भजी आपण करूयात. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आजची आपली रेसिपी आहे पालक भजी. पालक भजी करण्यासाठी एक गड्डी पालक स्वच्छ धुवून कोरडा करून घेतलेला आहे. 1 कप बेसन पीठ, 3 चमचे तांदूळाचं पीठ, 1 चमचा धणा पावडर, पाव चमचा सोडा, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, मीठ चवीनुसार, एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा बारीक कट करून घेतलेला आहे, 8 ते 9 लसूण पाकळ्या, 4 हिरवी मिरची. सर्वात प्रथम हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक जाडसर भरड करून घेऊया. हे पहा, पाहू शकता अशा पद्धतीने जाडसर भरड करून घ्यायची. पालक कट करून घेऊया. एकदम बारीक नाही कट करायचा, थोडासा मोठाच ठेवायचा. साईडला ठेवूया. 1 कप बेसन पीठ, 3 चमचे तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे पालक भजी छान क्रिस्पी होतात. हिरवी मिरची, लसूण, अद्रकचं जाडसर केलेली भरड, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा ओवा. ओवा हातावर थोडासा क्रश करून घेऊया. मिक्सरच्या ज्या भांड्यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूणची जाडसर भरड केलेली त्यामध्येच मी पाणी घालून घेतलेलं आहे, तेच पाणी यामध्ये घालते.
व्यवस्थित पीठ भिजवून घेतल्यानंतर पाव चमचा खाण्याचा सोडा, थोडंसं एक चमचाभर पाणी घालून वरून हलकं होईपर्यंत फेटून घेऊया. 1 मिनिटभर फक्त फेटून घेऊया. पीठ भिजवून रेडी झालेलं आहे. या स्टेजला मीठ हवं आहे की नको किंवा तिखट मीठ तुम्ही टेस्ट करून पाहू शकता, हवं असल्यास घालू शकता. चिरून घेतलेला पालक मिक्स करूया. तर पहा, पालक भजीचं पीठ आपलं भिजवून रेडी झालेलं आहे. आपण भजी काढून घेऊयात. तेल घालून घेऊया आपण. तेल गरम झालं की नाही ते चेक करूया. तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की गॅस मीडियम टू लो ठेवायचा.
हे पहा, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत आपले भजी तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, दिसायलाच खूप छान दिसतात आहे. आपण टिश्यूवर काढून घेऊया की जेणेकरून एक्स्ट्राचं जे ऑइल आहे ते टिश्यूवर निघेल. याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचेही आपण भजी काढून घेऊया. चला, हेही काढून घेऊयात, तळून झालेले आहेत. चला, संपूर्ण पालक भजी काढून झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि भजी काढून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने आपली पालक भजी तयार झालेली आहेत. ही पालक भजी तुम्ही केचप बरोबरही खाऊ शकता, त्याचबरोबर चहाबरोबरही घेऊ शकता. पहा, बाहेर पावसाळी वातावरण आहे, छान ढगाळ असा पाऊस आहे. त्याचबरोबर गरमागरम पालक भजी आणि असा वाफाळलेला चहा. मी केलेल्या पद्धतीने तुम्ही ही पालक भजी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.